आपल्या रायगड जिल्ह्यात
अलिबाग तालुक्यातील नागाव इथं नारळ फोडी स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. या स्पर्धेत रायगडसह कोकणातील सर्व जिल्ह्यातून स्पर्धक सहभागी झाले होते. नागाव बंदर इथं पार पडलेल्या या स्पर्धेचं आयोजन डॉक्टर सचिन राऊळ व राकेश राणे मित्रमंडळाने केलं होतं. ही स्पर्धा पाहण्यासाठी तरुणांनी मोठी गर्दी केली होती. स्पर्धेतील विजेत्यांना पारितोषिकं आणि चषक देऊन सन्मानित करण्यात आलं. यात आक्षी येथील शैलेश नाईक प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरलाय. अभय पाटील याने दुसरा क्रमांक पटकावलाय. संकेत बना याने तिसरा तर कायांश बंदरी चौथ्या क्रमांकाचा मानकरी ठरलाय. कोकण किनारपट्टीवरील या अनोख्या स्पर्धेविषयी आयोजक डॉक्टर सचिन राऊळ यांच्याकडून जाणून घेतलंय प्रफुल्ल पवार यांनी.
बाहेरून जरी कडक असलं, कठीण असलं तरी आतमध्ये नारळाचं पाणी आणि खोबऱ्यासारखं मऊ गोड असणारे हे कोकण आमचे कोळी आणि या सगळ्यांच्या समवेत आपण आज या ठिकाणी हा कार्यक्रम पाहतोय.
नमस्कार मंडळी, आपण पाहतो आपलं आवडतं चॅनल Kokan manthan. आज आपण आलोय नागावमध्ये. कोकणातलं एक निसर्गरम्य ठिकाण आहे. समुद्रकिनारी असलेलं हे नागाव आहे.
त्याचा शेवटचा क्षण या ठिकाणी येऊन घेतलाय.
नारळी पोफळीच्या बागा या ठिकाणी आहेत आणि कोकण म्हटलं की सगळ्यात पहिलं आठवतो तो नारळ.
तर सूरज पाटील, आपला सूरज म्हात्रे आपल्याला विनंती करतो, रोहित पाटील यांना जी आपण या ठिकाणी येऊन आम्हाला ते
नारळाला कल्पवृक्ष म्हणतात आणि कोकणाचं जे अर्थार्जन जे आहे, अर्थकारण जे आहे ते फार पूर्वी या नारळावरती अवलंबून होतं.
या ठिकाणी आपला गाण्याला गाऊन जो आनंद व्यक्त केला आहे आपल्याला सुद्धा या ठिकाणी सन्मानित केलं जातं.
आणि आता श्रावण महिना हा व्रतवैकल्यांचा महिना सुरू झालाय आणि त्यामध्ये नारळाचं महत्व अतिशय महत्वाचं आहे आणि या नारळी पौर्णिमेचा सण देखील या श्रावण महिन्यातच होतो.
धन्यवाद सूरज, धन्यवाद रोहित. आणि स्पर्धेसाठी माईक बंद करतो. धन्यवाद.
पण त्यापूर्वी कोकणात एक अनोखी स्पर्धा घेतली जाते आणि ती असते नारळ फोडी स्पर्धा. ही नारळ फोडी स्पर्धा आता आपण मागच्या बाजूला माझ्या बघतोय इथं सुरू आहे आणि ही स्पर्धा त्या स्पर्धेचं आयोजन करणारे सचिन राऊळ, डॉक्टर सचिन राऊळ आपल्यासोबत आहेत आणि त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत ही स्पर्धा नेमकी काय आहे, त्याचं वैशिष्ट्य काय आहे. नमस्कार सचिनजी, आज इथं ही नारळ फोडी स्पर्धा आहे, नेमकी कशी स्पर्धा ही खेळली जाते?
नमस्ते सर. नारळ फोडी स्पर्धा मुख्यतः आम्ही दरवर्षी ठेवत आलोय. ही स्पर्धा जी आता चालू आहे ही हातावर एक खेळाडू एका हातात, दुसरा खेळाडू एका हातात नारळ घेऊन हातावर फोडून ही स्पर्धा होते. दुसऱ्या प्रकारची पण एक स्पर्धा होते जी खालना अशी गडगडत नारळ फेकायचा आणि समोरचा खेळाडू असतो तो नारळ नारळ आपण फोडतो. आणि हे आम्ही म्हणजे आपला स्थानिक जे आपला स्थानिक नारळाचं जे उत्पन्न होत आहे त्याच्यात नाही पूर्वीपासून परंपरा चालू झालेली आहे आणि ते आम्ही चालू ठेवण्याचा प्रयत्न आतापर्यंत ठेवलेला आहे.
पण तुम्ही मगाशी बोलताना सांगितलं तर की ही खेळी नारळाची स्पर्धा आहे. हे खेळी नारळ म्हणजे नेमकं काय असतं, त्याचे काही वेगळे नारळ असतात, हे नारळ नेमके कुठं मिळतात आणि त्यांचं वैशिष्ट्य काय आहे?
हो, हे खेळी नारळ स्पर्धा जी आहे हे खरोखर वेगळे नारळ असतात. वेगळे म्हणायचं एवढंच की ज्या नारळाची जी करटी असते ती अतिशय जाड जाड असते. जनरली सगळ्यांकडेच असे नारळ नसतात. हे असे नारळ काही राजापूरमध्ये किंवा गोव्यामध्ये, इकडे पालघर, आमच्या गावात पण एक दोन ठिकाणी अशा प्रकारचे नारळ आहेत आणि त्याची किंमत पण खूप असते साहेब. एक एक नारळ 2000, 5000, 10,000 अशा किमतीला पण विकला जातो आणि ह्याची तयारी खेळाडू पूर्ण वर्षभर करत असतात. म्हणजे ह्या वर्षीची स्पर्धा झाली की पुढल्या वर्षीच्या स्पर्धेला खेळण्यासाठी आतापासून ते नारळ विकत घेत असतात.
या स्पर्धेसाठी आपण बघतोय बऱ्याच मोठ्या प्रमाणात इथं प्रेक्षक आहेत, त्याचबरोबर स्पर्धक देखील मोठ्या प्रमाणात आहे.
हो.
हे स्पर्धक साधारण कुठून येत असतात आणि किती स्पर्धकांचं, म्हणजे कुठल्या कुठल्या भागातून येत असतात हे स्पर्धक?
खेळी नारळ स्पर्धेसाठी स्पर्धक साधारणतः गोवापासून, म्हणजे कोकणातनं जे आहे गोवा बॉर्डर, तिकडपासून अगदी पालघर, ठाणा, मुंबई, आज पण बरेचसे खेळाडू मुंबई, पालघर, राजापूर इथले आहेत स्पर्धेत.
अच्छा, म्हणजे कोकणाच्या बाहेरचे लोक सुद्धा येतात संपूर्ण, म्हणजे मुंबईसह संपूर्ण कोकण.
ऑल ओव्हर कोकण. हो, आपण ही ओपन स्पर्धा ठेवतो. मुंबई, कोकण संपूर्ण जे येथील म्हणजे ज्यांना यायची इच्छा आहे, त्यांच्याकडे खेळी नारळ असतील ते इथे स्पर्धेत भाग घेऊ शकतात.
हा हा अच्छा, याच्यासाठी काही बक्षिसं दिली जातात की काय?
हो, मी मागच्या बऱ्याच वर्ष ही स्पर्धा ठेवतोय आणि खूप म्हणजे जास्त रक्कम ठेवून बक्षीस मी ठेवतो, ट्रॉफ्या ठेवतो आणि खूप मजा येते. स्पर्धक पण एन्जॉय करतात, प्रेक्षक पण एन्जॉय करतात.
म्हणजे एक लोकांना आनंद देणारा हा एक खेळ म्हणावा लागेल.
नक्कीच.
खरं तर म्हणजे आपण बघतोय श्रावण महिना आता सुरू झालेला आहे आणि या श्रावण महिन्यात कोकणातल्या अनेक गावांमध्ये, अगदी रत्नागिरी जिल्ह्यापासून इकडे रायगडच्या अलिबागच्या टोकापर्यंत अनेक गावांमध्ये, खास करून किनारपट्टीवरची जी गावं आहेत त्या किनारपट्टीच्या गावांमध्ये ही स्पर्धा जी आहे नारळ फोडीची, ती स्पर्धा आयोजित केली जाते. अगदी नारळी पौर्णिमेपर्यंत ही स्पर्धा आणि या स्पर्धेचा उत्साह असाच सुरू राहणार आहे. प्रफुल्ल पवार, Kokan manthan, Alibag, Nagaon.